नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आगरी लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण हा एक अनप्लॅन ट्रिपकडे आपण एक चाललो आहे. प्लॅन करायला काहीतरी वेगळं गेलेलो आणि एक छान वेगळाच आपलं एक प्लॅन झालेला आहे आणि त्याचीच सुरुवात आपण आता करतोय. तर आपल्यासोबत आहेत प्रदीप दादा आहे, आपला विक्की दादा आहे आणि बिग ब्रो विनोद दादा. तर मित्रांनो, एक सरप्राईज ट्रिप जशी तुमच्यासाठी तशी आमच्यासाठी पण तीच आहे, सरप्राईजच आहे. तर आपण चला सुरुवात करूयात. गणपती बाप्पा.
मोरया.
तर चलो आपल्या धन्नोकडे जाऊयात आपण.
गणपती बाप्पा मोरया, धुंडी विनायक महाराज की बापूजी महाराज की बल्लाळेश्वर महाराज की
जय, जय, जय. तर चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण टी ब्रेकसाठी उतरलेलो आहोत सगळेजण आणि आता आपल्याला आळंदीला जाणारी पालखी दिसलेली आहे. आपण पालखीचे दर्शन घेऊया. तुम्ही पाहू शकता आळंदीच्या दिशेने निघालेली खूप छान अशी पालखी. रोहा रोहा ते आळंदी. चला आता पालखी वगैरे पुढे निघून गेलेली आहे आणि आता आपण आलेलो आहोत ते नाश्त्यासाठी सिद्धेश्वर वडेवाला व मिसळ हाऊसमध्ये. तर चला पाहूया टेस्ट वगैरे कशी आहे. नाश्ता करतो मग तुम्हाला टेस्ट सांगतो कशी आहे ते. तर मित्रांनो, आपण नाश्त्यासाठी काय बोलतात, रस्सा वडा,
वडा सॅम्पल, इकडचा वडा सॅम्पल.
इकडचा वडा सॅम्पल आणि मिसळ मागवलेली आहे. तर त्या टेस्ट करून पाहूया कशी आहे. आपण विचारूया, स्वप्नीलनी थोडीशी टेस्ट केलेली आहे. कसं आहे स्वप्नील? ठीक,
हां,
चांगलं आहे. तर चला नाश्ता वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
मित्रांनो, तर आता आपण येऊन पोचलोय तुळापूर येथे. तुम्हाला दाखवतो जिथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी स्थान आहे त्या ठिकाणी आपण आलोय. समाधीस्थळी रिनोव्हेशनचं काम चालू आहे त्यांचं. इथे काहीतरी थोडं छान असं काहीतरी करतायत.
प्रत्येक हिंदू धर्मीयाचं ते श्रद्धास्थान आहे, जिथे प्रत्येक हिंदू धर्मीयाच्या डोळ्यात पाणी आणणारं जे ठिकाण आहे, अशा ठिकाणी आपण येतोय. काही वर्षापूर्वी मी आलो होतो इकडे, पण त्यावेळेला असं काही एवढं नव्हतं इथे. समाधीस्थळ आहे, त्याचं दर्शन आपण घेऊयात. दाखव रे. समाधीस्थळाचं दर्शन घेऊन झालं मित्रांनो. इथे हा तुळापूरचा त्रिवेणी संगम, हाच तो संगम जो आपल्या राजांच्या त्या अंतिम क्षणांचा साक्षीदार होता आणि प्रत्येक हिंदू धर्मीयाच्या अंगावर काटा आणणारा किंवा प्रत्येक हिंदू धर्मीयाच्या मनामध्ये एक राग निर्माण करणारा जो क्षण होता तो म्हणजे शंभूराजांचा शेवटचा काळ, तोच या तीरावर झाला होता. इथे महाराजांना इथे आणण्यात आलं होतं आणि अंतिम संस्कार महाराजांचे इथल्या काही बांधवांनी करण्यात आले होते, असा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर हाच तो संगम. मित्रांनो, परिसराचं खूप छान डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकाल इथे महाराजांचं स्मारक होतं. आता दर्शनासाठी रिनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळे तिथे एंट्री नाही आहे आता आपल्याला. तोपर्यंत आपण इथे शंभू महादेवाचं मंदिर आहे, महादेवाचं दर्शन घेऊन येऊया. चला, मारुतीरायाचं दर्शन घेऊन पुढे जाऊयात. बाप्पाचं दर्शन घेऊन मंदिराच्या परिसरात मित्रांनो छानसा उंच असा दीपस्तंभ आहे.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. खूप छान मंदिर. आणि आपण जो आत्ताच त्रिवेणी संगम बघितला, भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचा, ते इंद्रायणी इथे जाण्याचा रस्ता इथून आहे.
तर मित्रांनो, आत्ताच आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाला भेट दिलेली आहे. तर मित्रांनो, खरोखर खूप सुंदर असा दर्शन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे प्रवेशद्वार आहे आणि आत्ताच आपण भेट देऊन आलेलो आहोत. तर चला मित्रांनो, आपल्याला अजून पुढे खूप सारे क्षेत्र कव्हर करायचे आहेत.
मित्रांनो, तुळापूरचं दर्शन घेऊन, महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन आता आपण पुढच्या सरप्राईज ठिकाणी आलेलो आहोत, ते म्हणजे थेऊरच्या गणपतीला. आता तर चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. गाडी आपली पार्क करून पार्किंगला गाडी लावली आहे आणि आपण मंदिराच्या दिशेने चालत चाललो आहे. ते शेजारी जय भवानी रेस्टॉरंट आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, छान मंदिर आहे. आणि हा रस्ता जातो मंदिराकडे.
दुतर्फा दुकान का? दुतर्फा दुकान.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकता प्रसादाची, हार फुलांची दुकानं आहेत. इथे मंदिराचं गणेश संग्रहालय, प्रसादालय आहे आणि लाडू प्रसाद केंद्र आहे. मंदिराच्या शेजारीच आहे. चला, दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर आहे इथे. हनुमान बाप्पाचं दर्शन घेऊयात आधी. वा, कालभैरवाचं देखील दर्शन आपल्याला झालेलं आहे.
पुरातन काल.
पुरातनकालीन घंटा इथे मंदिराच्या शेजारीच आहे. मंदिराचा सभामंडप तुम्ही पाहू शकताय. इथे छान हवनकुंड आहे. अष्टविनायकापैकी एक स्थान म्हणजे श्री क्षेत्र थेऊर, थेऊरचं देवस्थान, थेऊरचा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात आता आपण. घेऊन एक शॉट.
तर मित्रांनो, बाप्पाचं खूप सुंदर असं दर्शन घडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बाप्पाचं मंदिर हे पुरातन काळातील पूर्ण दगडी चिऱ्यामधलं बांधकाम आहे. सुंदर असं मंदिर आहे आणि तेच विष्णू लक्ष्मी मंदिर तुम्ही पाहू शकता. हे देखील खूप छान असं मंदिर, छोटंसं आहे पण खूप सुंदर असं मंदिर आहे. आपले मार्गदर्शक आमचे बिग ब्रो यांच्यामुळे दोन दर्शन खूप छान असे झालेले आहे.
निघता निघता अजून एक मुंजोबा स्थान दिसलेलं आहे. चला मित्रांनो, आत्ताच आपल्याला दिसलेलं आहे ते श्री थोरले माधवराव पेशवे स्मारक. ते तुम्ही पाहू शकता. त्यांची माहिती देखील आहे, श्रीमंत थोरले माधवराव पेशवे. तुम्हाला वाचायचे असले तर व्हिडिओ पॉज करा आणि नक्की वाचा. तर चला मित्रांनो, आता आपल्याला देखील खूप उशीर होतोय. आता आपण निघणार आहोत पुढचं तीर्थक्षेत्र करण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला आता दोन स्थान दाखवले, ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला मित्रांनो, बाप्पाचं दर्शन घेऊन आता आपण निघणार आहोत तो पुढच्या डेस्टिनेशनसाठी. आणि पुढचं डेस्टिनेशन काय असेल ते पाहूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तर चला, तर आपण निघूया पुढील प्रवासासाठी.
Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe.